खर्च आहे हजार रुपये.
माहित नाही का तुम्हाला काय?
हे काय थंड चालेल का?
नाही नाही नका
दोन हजार पाहिजे.
नाही नाही नाही, करू द्या करू द्या. चौदा चालू आहे, चौदा चालू आहे, करू द्या.
नाही करू जाऊ ना ते माणसं आमची नका नका नंबर
लाईव्ह चालू आहे. म्हणा हो द्या.
म्हणा म्हणा
मारू
दोन हजार पाड आहे नेऊन निकाला.
म्हणा हो.
हो आपला देऊन मारू
सव्वा गापा म्हणा का?
गापावी म्हणून फायदा नाही.
आता म्हणायचं नाही काही.
म्हणजे पुढलं माणूस
ए मोडीत बोल नका, मराठीत बोला.
पुढलं माणूस आहे हे समज नाही.
आता म्हणायचं नाही भाव तसलं म्हण नाही.
बेचाळीस ला देऊ बेचाळीस.
तेहतीस ला घेऊता, तेहतीस ला घेऊता.
हा
आणि गाडायचे मग ते सव्वा गापा.
होय हो. काय बोलत बसा तिला?
बघून घ्या मित्रांनो, नायगाव बाजारमध्ये पुढच्या पाडव्याच्या मुहूर्तावर सौदे होऊ लागले.
एकदा चेक ओळख तिच्या आम्ही जनावर आणत्या काय आणायचं?
त्याच्यामध्ये सहा दात जांभळा गोराचे मागाले तर
सहा दात आहे.
बेचाळीस हजाराला देऊत म्हणाले. केवढ्याला मागितले? केवढ्याला मागाले?
बत्तीस ला
बत्तीस ला
बत्तीस.
तेहतीस ला
तेहतीस बत्तीस.
आहे. अरे का बरं आहे? कुठे गेले बघा.
उघडा आहे पण चांगला शरीराला.
हा नंबर आहे का? अवतार उतार नंबर आहे काय?
बर, जांभळा आहे.
कसं लावायचं ना तुम्ही? हा जांभळा अरे लावून घ्या हो, लावून घ्या मला की.
लावून देणार का तसंच तुझ्या हिशोबाने तू लावून घेतलास तर लावून घ्यायचं,
नाही नाही लावून मी घे, मला तर हाय लावून घेतली रे.
मग काही लावायचं नाही.
हा मामाच्या तसं आणलो मी.
तुला कसं आलो तुझा विश्वास नाही.
तसं लबाड आपल्याला लबाड व्हायना बघा
लावून घेतला म्हणजे लावायचं.
कसं
चल असल्यावर काय करायचं हो?
मजा ना हो.
बस.
नका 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 ए
नाही येईलच काय?
हा नका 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 आहे नका आहे नका नका नका
ये बा. आहे
अहो द्यायचं
घ्या.
नका हो नाही.
केवढ्याला?
चॅनलवाला जोड त्याला हात, जोड त्या चॅनलवाला हात, जोड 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 हात जोड.
हा चॅनल वाला जोडा, हात जोडा, हात हात
ते पाहुणेच होती
पाहुणार राहू दे, हे
द्यायचं नाही हो.
तसं करणे माणसाची करणे
चॅनलवाला
खेळ करायचं ना हो.
लहानीवरचे माणसं तुम्हाला कळते, आम्हाला कळते. हो का?
कुठं नेऊन कुठं नेऊन येतो आता?
बाजारात विकावं लागते, कुठे विकावं लागते? आलं घरी तर आले घरी विकावं लागते.
धडा टोकण्या खर्च आहे त्याला नेऊन.
हा धरा टोकण्या मला माहित आहे, तिथून आणलं आम्ही धरा टोकण्या खरं
हा खर्च लागतेच हो, खर्च लागला तर काय
देणार का नाही का?
होय. सगळं आपलं नाही हो म्हणजे उगाच नाही म्हणायचं नाही, सगळं आपलंच आहे.
सांगायचं मा
ह्यो आपा तिथंच आहे, इकडं आहे आपा. हा इथं, हा तिकडे ते कडला हा तिथं आपा,
बेचाळीस हजार सांगितले. बघून घ्या मित्रांनो, सहा दात मध्ये जांभळा गोरा आहे.
अ पाटील
तिथं कडला आहे तेव्हा तिथं कडला. हो हो
थंड पिलं नाही आपण
सौदा करा ते
सौद्याचे माणसं नव्हत
चौदा करणार होईल.
हा सौदाच आहे.
आता पाचशेची नोट काढून आहे.
आम्ही तिथं दावणीवर गेले.
चौदा करणार ते पाचशेची नोट द्यावा का हो?
खत्ता खत्ता करत आमची खत्ता
महागाले, चांगलं महागाले ते चांगलं मागा खेळ.
होय की?
तुम्ही काय त्याला ध्यान लावा की जनावराला,
होय की.
तू थोडा
जनावराला ध्यान लावा की जरा.
तुला मी
मुक्का किती
हा
आपले नाव आपलाच काय कर.
चॅनल बंद करा नका, दिले चॅनल दिले केले तुम्ही कुठे
हा
बंद करा, बंद करा.
करू कुठे टाकू नका नका.
हे, हे, आपल्याला जमना जमना हो म्हणजे एकच जाऊ तुम्ही.
घ्या आता.
काय कलाकार माणसा.
इथं पैशाला हजार पाचशेला बघणे बघा, हजार पाचशेला बघ.
जाऊ द्या, जाऊ द्या, दोन तीन घ्यायची एकच दोन तीन.
नका बाबा, तुझ्या हात ओढतो, राहू दे उगं.
हात जोड नका, द्या गोर.
नका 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 नका, आपले नाव मजा असलं मी देत होतो.
अरे मग केवढ्या देणार दादा म्हणतोस का?
सांगा की द्यायला.
लोक मधलं घेता काय?
आता याच खुराक ठोकून माझी म्हणतो तुझे
कोण म्हणजे कुराड?
इथं विचारा घेऊ का पाटील?
तू काय म्हणलास?
कोण आहे म्हणला मी?
हा तू मला काय म्हणलास
तुम्ही इथं विचारा की तुम्हाला
कोणाला
सांग
तुम्हाला म्हणला काय मी
म्हणला?
दादा, तुम्हाला काय म्हणलास?
आता काय बोल
मला काय म्हणलास?
याच बदले का तुम्हाला घ्या म्हणलो की कुराडला घ्या म्हणलो तुम्हाला.
ए शिवा तसं येणार
लवाड बोला खुराड बोलला तू याच राहू
काय बोलाव, काय कसं आहे नाही, रोजचे माणसं.
भावच तसा दाखवा तसं म्हणता होता इथं.
नाव का लाव की मी?
मन द्यायचं, मन उभं द्यायचं.
असं व्हायला
ए, कसं राही ना
काय करायचं म्हणतोस का म्हणणार?
सांगा सांगा त्याला द्यायचं सांगा.
काय झालं सोमू?
उग काय बी लावायचं कोणी काय मी कसं राही ना.
आपा इमानदारी तुमच्या दामलं कधी एक घोर द्यायला तुम्ही एक ह्याच्या तोंडावर मला याच खोराटला घ्या मला मागाने मागाने मला आता लगेच याच बाजू ठोकन बाजू बोलला असं म्हणावं.
होय बाबा, मी म्हणला माझ्या पैसे नाव ठेवतो मी अजून हात देतो.
बरं भावच रवा दाखवतो का असं आपा
नावच हो काय म्हणलं रबा गाडी बदला की रबा की
द्या हो.
हा, एवढं तुझं लबाड. हा तुम्ही मायानं काय मागा तुम्ही, पण लबाड होईना आपल्याला.
या हो
बेचाळीस म्हणलं आपची
काय म्हणणार
नका.
याच खोराट ठोकन खोराट म्हणजे तुम्ही दुसरं बोलणार का?
ए, नावच काढलं मी.
का असं येण्यासारखं बोलत मला मला पाहिजे.
ठोकलं हो.
मला मला कळलं काय बोलायचं.
अरे भावच भावच रवा भावच रवा
नका नका नका, ते नाव नका. नका लोकांचं नाही उगं.
काय लोकांची कशाला
मला नाही काय नाही उगा जाणार गेला सगळं आहे.
नका लोकच नका हो, नका हो, ऐका
आपा आहे सगळं.
अहो द्या हो.
लोकच ते काय हो, ए, मला मध्ये काय
दहा बैल दिला आपल्याला.
टेबल जर तुमच्या दोघांच्या जाऊन लावणार तर मग मला बोला
आपलाच काय वाटला गड्याच्या मुळे आपलंच काय
बरं
तुमच्या
वाटलं
मला एवढा एवढा बाजार नाही का मला? काय एवढा बाजार नाही
आप्पा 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 ते
माझं नव इमान मध्ये
नका
द्या.
काय गोया
या
जाऊ दे, बसायला.
नका ए, आपल्याला बोला, आपल्याला बोला, नका नका. ए पाटील,
अलीकडे अलीकडे
तुमचा पाहुणा आबादी मातो
इमानदार मध्ये माणूस सांगायला की हा.
बघून घ्या मित्रांनो, ह्या जांभळ्या गोऱ्याचा सौदा चालू आहे. बेचाळीस हजार रुपये म्हणालेत, बत्तीस पस्तीस ला महाग आले. तर दाताला सहा दात आहे.
बोलणार काय झालं?
ए नोट कुठं आहे? काय म्हणला?
या ठोकून कुरडला आता.
इकडं आहे नोट.
ठोकून खुराट या खुराट कवा झालं
मग आता दुसरं काय होईल?
म्हणजे ठोकन खुराक झाला ते जाऊ दे द्या.
जा दे.
जाऊ का
द्या हो आप्पा द्या.
आपल्या हाताने दिल्या होय की मामा तुमच्या जवळ बैल आपलं एक
म्हणाल तर द्या द्या. झालं गेलं ते ते जे गेलं झालं, ते गेलं झालं आता.
तू बी आपा सांगायला दे म्हणाले दे तू बी आपा
हा आता नाही त्यात, ते गेलं झालं.
आळीतले राहू दे ना, नळे वातर होते काही देणे की नाही दे.
हा
आमच्याकडे आम्ही अजून डबल मोठे.
राहू द्या की तिकडले होते तर आम्ही लपून धंदाच करणार.
होय शिवमा, याच कोण म्हणलं ते रे?
आवाज घालणार देऊ का काय बोलायचं
पाच पंधरा द्या उगाच. द्या उगाच.
काय माग मग?
तुम्ही? कोण म्हणे याच गोष्टी म्हणाले याच हा
या एवढं बैल तुका कुठंच नाही मामा.
कोणी बी नाही.
बर जाऊ द्या.
नावच काढ नाही मी.
नाही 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 तुम्ही म्हणा नाही तो काय म्हणू का?
शिवामा तुला इमादाच्या काहीच म्हणा
कसं फालतू मला म्हणले.
ए या माणसा या माणसा पुढे बोला, या माणसा पुढे बोला.
देऊ नका बाहेर, देऊ नका. जा रे पहिला लबड आपलं पैसे द्यायचं नाही. जा
कर नका उगाच, द्या.
लबड आपलं स्वतः लबड.
तेवढा राग राग करायचा
राग राग करायचं नाही हो, तेवढं राग राग
अहो माणसानं सौद्यात काय खरं बोला माणसानं,
तुम्ही काहीच बोला नाही.
राग राग
हो का काय बोला जमते का?
याच बाजी का पला मन लागतो याच म्हणलो पाच
हा
माणसानं खरं बोला कोणतं बी.
आप्पाचं खरं, त्या आप्पाचं खरं.
अहो नावच काढ नाही मी.
साहेबचा परिचय नळे हळी सगळं
होईना उगाच कोशिश करू नका का.
हा ए
नळेगाव मुळेगाव नाही ना. द्या
नाही तिकूनच आले.
उगा शाळा करायला बिन काय मी उगं
जाणार तेवढं जाऊ जाऊ वेळ आहे.
द्या द्या आप्पाचं
तो का वडू वडू काय करणार?
देवकी बडील्या पण नको म्हणा का बा.
ठीक आहे बघून घ्या आता उद्या सगळ्या
नका उगं राहू द्या,
काय म्हणाला की किती
काय म्हणलं काय नाही, बडील्या पण नको म्हणा.
जावा द्या द्या जावा द्या द्या द्या.
बडील्या पण नको म्हणा इकडे. पंधराशे
नका राहू द्या,
हा तसं ना. वरचे पाचशे काढून घ्या, यात कुऱ्हाडी द्या त्याला.
ऐकाव
हे
मला झाला तुम्ही
नका.
पाचशे नोट कोणाची?
तुम्हाला तुम्ही आपल्याला बोला का सोयरे सोयरे असं करायला?
म्हणल्या नाही मामा, म्हणल्या पण हे बघा पस्तीसला बैल देता.
हो बाबा, त्याने तीन कमी त्याने तीन कमी काहीच म्हणा नाही हो.
तुम्ही हा
आम्ही म्हणाला तीन कमी तर ठोका बैल तुम्हाला.
अहो बायना देऊन टाका, जाऊ द्या.
ते चराटे घेऊन पैसे घेऊन उभा राहील.
होय की
जावा होत आप्पा,
नाही ना हो, कोशिश करू नका.
या द्या उगा मला देणार तर देणार बैल कसा द्यावा लागते मला तुम्ही मग काय मग काय उगाच गोडाला द्या
द्या द्या.
गोड जाऊ द्या तुमच्या मला बोलत राहा शंभर नका काही पण
आव जा हो.
काय पाचशे मी आज बुडवाला तुम्हाला, बुडवाला तुम्हाला
सगळं सगळं
आम्ही बुडवाला तुम्हाला, आमच्याकडून बुडा तुम्ही पाचशाला
नाही.
पाच रुपये परत द्या बायाना.
इमानदार बैल आमच्या दोघांचे जावाचं बैल त्याच्या.
पाच रुपये कुणाकडे ते पाच
पाच मध्ये
कोणाचं करा आहे ना ते,
हा
पुन्हा सोयऱ्याचं
कोणाचं करा आहे ना ते काय आपल्याला काय करायचं
हे केवढ्याला दिला मामा?
ते साडे अडतीस अडतीस ला दोन कमी
नाही. आड दोन कमी आड.
नाही मामा,
साहेब नका आपल्याला बोला, आपल्याला बोला. काय म्हणा तीन कमी म्हणता तुम्ही?
चांगलं की तुम्हाला एकोणतीस कमी एक गिराकला की एक गिराक आता ते सांगा आठायला घेता का तुम्ही? तुम्ही हा
सत्तावीसला म्हणलं म्हणलं सत्तावीस.
सत्तावीस.
बाजार दिवस म्हणून तुम्हाला तुमचं होय गोरा? बघून घ्या, पिवळ्या कलरमध्ये होणारा गोरा आहे, दाताला अवधत, पायाला पद्म वगैरे हात त्याच्या. दादा कोणत्या गावचं आहे? मंडलापूरचं होय. किती सांगितली ती किंमत? एकोणतीस काय अठ्ठावीस? पस्तीस सांगितले नाही आता तुम्ही त्याला एकोणतीसला देऊ.
चालू आहे.
बरं बरं
चांगलं त्याला गिऱ्हाईक.
पस्तीस सांगालेत, एकोणतीसला देऊत म्हणले होते, ते सत्तावीसला मागालेत. दोन हजाराकडून सौदा राहायला मित्रांनो, बघून घ्या.
तुमच्यासारख्या आपल्या बोलू नका. तुम्ही कळते आहोत दादा, तुमच्या तुम्ही कळते आहोत, कळत्या माणसानं चोरी जोडाव सोडू नये. काय वाईट मागल्या काय?
वाईट आहे की काही कळते म्हणून म्हणलो.
सत्तावीस हजार रुपयाचा द्या हा ना जा. हा
होय ना, होय ना.
नाही नाही सत्तावीस हजार रुपयाचा असेल तर सत्तावीस हजार रुपये एक सात सात रुपये जवळ घेऊन असेल तर हा ना.
जाऊ देऊ नका हो, बोलून घ्या, चांगलं मागलंय.
बोलून घ्यायला का तिथं काय पोरीचं लग्न करायचं आहे का?
<laughs> कोण्या गोष्टीला बोलूनच घ्यावं लागायला आता. ए भाई इकडे मोबाईल नंबर सांग, मोबाईल नंबर सांगा, नंबर सांगा.
ऐंशी ऐंशी सत्तर सत्तावीस एकसष्ट.
ऐंशी ऐंशी सत्तर सत्तावीस एकसष्ट. बघून घ्या मित्रांनो, सत्तावीस हजाराची मागणी झाली या गोऱ्याला, एकोणतीस हजार रुपये द्यायला देऊत म्हणालेत. मामा चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर देणार जमून तुमच्या अपेक्षित किमतीला. काय हजार पाचशे कमी झाले तर अठ्ठावीसला मागलं कोणा तर देणार ना? बरं बरं, त्याला द्यावा जमून मग. हा
ते गेले पळून त्याला काय आता सत्तावीसला मागली ती.
हो बरोबर आहे, थांबायला तयार नव्हते ते, पळत्या गिरायकाला थांबित आहे ना. बरं बरं, चांगला आहे वासरू. किती महिने वयाचा आहे? तेरा महिने वयाचं वासरू आहे. बघून घ्या, पायाला पद्म बिद्म हात पिवळ्या कलरमध्ये. बघून घ्या, नायगाव बाजारातील फुल पब्लिक सौदा आहे. ए भैया केवढ्याला दिले?
किती हो?
पंच्याहत्तरला.
पंच्याहत्तर दिले.
एकच नंबर जमली.
कोण घेतले? बाहेर बाहेर जाऊ द्या मला. मला आधी बाहेर बाहेर घ्या ते. जाऊ द्या. काय काय घेऊन जातो का?
बाजूला घ्या.
मित्रांनो, फुल पब्लिक सौदा झालाय नायगाव बाजारमध्ये पंच्याहत्तर हजार. पवार साहेब राम राम.
राम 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 हे दिले पंच्याहत्तर हजार.
केवढ्याला केवढ्याला दिले गोरे? घेणार?
घेणार उकडगाव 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 उकडगाव
उकडगाव. देणारे आपलेच माणसं लोह्यातून.
आपले लोह्याचे उचलून देणारे.
चालते चालते.
हा, आपले लोह्यामधले काय अडचण.
हा हम्म.
सगळे राहिले. तुम्हाला लास्ट म्हणलो साडे चोवीस हजार रुपयाला द्यायचा.
म्हणल्या की मी बी बावीस म्हणलो म्हणजे बावीस गेले, साडे बावीस देऊत म्हणलो मोकळे.
नाही नाही नाही.
बघून घ्या मित्रांनो, अवजात वासरू किती महिन्याचा वासरू आहे भैया?
हा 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 बगला हो बगला म्हणून तर म्हणालो.
हा वासरू हे नऊ महिन्याचा आहे,
किती महिन्याचा आहे वासरू?
हा
नऊ महिन्याचा. आणा इकडे.
नऊ महिने घेऊन ये.
आणा इकडं आणा.
बावीस हजार पाचशेला महाग आले, चोवीस
हा
मागाले साडे हा
हजार पाचशेला देऊत म्हणालेत.
बघा
तीन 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 हजार सौदा
साडे चोवीस ला देऊ.
बगला हो बगला बघून
राहायला मित्रांनो,
द्या,
बघा वासरू.
तीन
परवडलं तर घ्या, नाही
परवडलं
हजारानं सौदा राहायला.
कमी होईना.
तरच मग तुम्ही द्या म्हणालो.
नाही नाही नाही, चोवीस ला मागले सकाळात दिलं नाही, साडे चोवीस लाच द्यायचा हो, रुपया कमी होईना.
हम्म. आता बघा गड्या बघा तुम्हाला मी म्हणालो की असं असलं तर द्या.
नाही नाही होईना. चोवीस ला मागला दिलो नाही, दिलो
हिंग वरल्यावरही कटते कपडा,
धरणं का तो धरणं
नाही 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 नेर देऊ,
कपडा वरल्यावरही कटते, तुम्हाला मोकळे राहतात
हा, ते जाऊ द्या हो, ते
नाव ठेवू
बावीस.
नेर जाऊ द्या.
नका तर देऊ, मोकळे खुले बाजार
नेर काय दुसरी घेणार गेल्या का बाजारी वाज देणार गेल्या की?
मग बाजार
देऊ.
हा
रिवाजच मागवलो मी, आगाव मागणं आलो.
नाही
द्या द्या बरं द्या बरं द्या उगा
नाही नाही म्हणले चोवीस हजार पाचशे. हा, काय बी चोवीसच्या वरून द्या, पाच तर द्या, पण वरून द्या, नसता मधून मागणार पन्नास.
चोवीस हजार पाचशेचा वरून द्या.
हा
नाही म्हणलं राहिलं.
बघा
नाही नाही परवडणार परवडणार.
नाही नाही अहो वासरू
तुमची इच्छा.
बाजूला जाऊन विचार करायला मित्रांनो, बघून घ्या. अवधत मध्ये वासरू
विचार कर नका, घ्याय झालं तर म्हणलेलं म्हणलं रुपया कमी होईना.
विचार करू नका.
किती महिन्याचा आहे म्हणल्या वासरू?
नऊ महिन्याचा आहे, नऊ महिने.
नऊ महिन्याचं. दूध पित दूध पिता आहे
नाही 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 सुटले गायला सुटले.
सोडले काय?
हा सुटले.
हाय रे हाय रे हाय रे. हा उभं येतंय माग लागून. हा
द्या की जमून मग त्याला.
नाही हो, सकाळी चोवीस ला मागलं द्याय नाही.
दे ना म्हणाले.
नाही हो, परवडणार नाही, परवडणार
अहो, आपले माणसं म्हणून म्हणा तुम्ही जवळ बी बसू द्या आता
नाही. नाही
द्या आपले माणसं समजे म्हणून द्या, का देना म्हणलं का?
करणार. हा
हा
बरं होतं म्हणालो, बरं होतं करून घ्या.
देव हो देवता.
अहो याला बघून मागायला हे.
हा मग यालाच बघून पैसे देतात कोणी.
हा
हा
मामा करा फिफ्टी फिफ्टी, काय जस जराच राहिले तुमच्या लईन आहे.
म्हणलो होतो मी, आमच्या माणसाचं तर मन बसावं लागेल की नाही.
हा
काय पंचवीस म्हणलो नाही काय नाही, मी पण म्हणलो काही चोवीसच्या वरून पाच तर द्या म्हणून.
हा करून घ्या, काहीतरी करून घ्या.
करा आता दोघांना जुळून जुळून घ्या आता.
देण्या गेल्या मग काय करताय, चला द्यायच नाही तुम्हाला.
मी तेच म्हणालो,
नाही नाही
बघा इच्छा तुमची.
इच्छा तुमची, तुम्हाला बावीसला साडे बावीस तेवीसला कुठं.
पक्का बघले माणसं मजा नाही तिथे घेवायला.
सौदा तीन हजाराकून रुकलाय. दादा, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
ब्याऐंशी बासष्ट ब्याऐंशी.
ब्याऐंशी बासष्ट ब्याऐंशी.
एकेचाळीस पंचवीस.
एकेचाळीस पंचवीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कसं द्यायचं फायनल?
साहेब, तुम्हाला सांगितलं की काही पंचवीस म्हणलं होतो.
हां.
चोवीसच्या वरून काही पाच आले तर देऊ.
चोवीस हजार रुपयाला काय बी.
बावीस बावीस पाचशेला तर मागितलं.
बावीस पाचशेला आमच्या समोरच मागितले.
हा, पण तुमच्या समोर तर मागितलं.
हां, चोवीस हजाराच्या वर जर रुपया जरी दिला तर देणार हात.
हा, वरचा आपलं हा, देणार.
बघून घ्या मित्रांनो वासरू. चालतं.